हां,
या कार्यशाळेसाठी आपल्याला मार्गदर्शन करणारे आजचे आपले वक्ते माननीय श्री सुभाष कवडे हे प्रसिद्ध बाल साहित्यिक आणि कवी आहेत.
देतो देतो देणार आहे मी.
आपल्या जवळच्याच भिलवडी गावचे आहेत. त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R S Salunke sir, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर संगीता पाटील मॅडम, या सर्वांचं मी महाविद्यालयातर्फे स्वागत करतो. आज ही कार्यशाळा जी आहे ती ग्रंथालय विभाग, मराठी विभाग आणि I Q S C विभाग यांच्या वतीनं आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेचा जो उद्देश आहे तो वरती जो विषय दिलाय वाचन संकल्प महाराष्ट्राचा, या विषयामध्ये दडलेला आहे. आज महाराष्ट्र शासनानंच वाचनानं जो माणसात बदल घडतो, माणसं मोठी होतात, याचंच एक उदाहरण म्हणून आपल्यातलेही विद्यार्थी, आपल्यातलेही व्यक्ती घडाव्यात हा उद्देश आहे. एक निरंतर वाचनाची जी प्रक्रिया आहे ती आपल्याला सुसंस्कारित करत असते आणि हा संस्कारच माणसाला घडवत असतो. वाचन संस्कृती ही वाढावी, महाराष्ट्रातच नाही तर सगळीकडे, पण तिची एक मानसिकता जी आहे ती मानसिकता आपल्यामध्ये तयार व्हावी यासाठी हा मोठा संकल्प सगळीकडे राबवला जातोय. अखंड महाराष्ट्रभर हा पंधरवडा साजरा होतोय. विविध महाविद्यालय, विद्यापीठ, शाळा, सार्वजनिक ग्रंथालय सर्वांमध्ये हा उपक्रम साजरा केला जातोय. तर यासाठी आपण आज इथे एकत्र आलेलो आहोत. आपल्यातही वाचनाची आवड निर्माण व्हावी. केवळ वाचनाची आवड नाही तर त्याच्यातनं काहीतरी आपल्याला शिकता आलं पाहिजे, स्वतः घडता आलं पाहिजे. वाचनानंच मने घडत असतात, माणसं घडत असतात आणि त्याची उदाहरणं आपण प्रत्यक्ष पाहतोय. तर या गोष्टीला इथे प्राधान्य दिलंय. मी सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. मी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R S Salunke sir यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या आमचे प्रमुख मार्गदर्शक वक्ते माननीय श्री सुभाष कवडे सर यांचं
एक दोन मिनिटं सर.
स्वागत करावं.
क्या कंटिन्यू करा.
दोन तीन खुर्च्या.
त्याचबरोबर ते कवी मनाचे आहेत आणि आपल्या उद्भवत्या लयदार शैलीमध्ये वाचन संस्कृती यावरती आपल्याला मार्गदर्शन केलं. ते करत असताना त्यांनी काही पुस्तकांची नावं आपल्याला सांगितली. त्यातली बनगरवाडी, खाली जमीन वर आकाश, अग्निपंख ही आपल्या ग्रंथालयात उपलब्ध आहे. भारतीय संस्कृती हेही पुस्तक उपलब्ध आहे. तर आपण विद्यार्थी आता वाचन संकल्प आहे त्याच्यात ती वाचू शकता. सरांनी एक शब्द वा-, वापरला की वाचन दारिद्र्य. आता असाच एक शब्द मला वेगळ्या अंगाने बुद्धी दारिद्र्य असा ऐकायला मिळाला. तर हे आज तरुणांच्या मध्ये हे शब्द का वापरायला लागतात याचाही विचार व्हायला हवा की आपण ज्ञान हे घेतोय तरी बुद्धी दारिद्र्य आपल्याला म्हणणारे लोक आहेत आणि शिकतोय तरी वाचन दारिद्र्य म्हणणारे. तर ही हे दारिद्र्य जे आहे ते घालवून आपण भौतिक जगात वावरत असताना जी श्रीमंती आहे ती शहाणपणानं मिळवण्यासाठी वाचनाची गरज आहे. आणि हा वा अनेक चांगल्या पुस्तकांचं वाचन करून समाजात, देशात, जगात अनेक माणसं मोठी झालेली आहेत ती केवळ पुस्तकांच्या माध्यमातून. त्यामुळं हा जो वाचन संकल्प महाराष्ट्राचा आहे हा केवळ नावाचा न राहता खरंच आपण यामध्ये पुस्तकांचं वाचन करून आपलं व्यक्तिमत्व घडवावं. तसंच आपलं जे ध्येय आहे, जिद्द आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांनी आटपाडीच्या माणदेशी माणसांच्या कथा सांगितल्या, तर ती जगण्याची लढाई, ही जगण्याची लढाई आपल्या प्रत्येकाची आता सुरू आहे. तर या जगण्याच्या लढाईत यशस्वी होण्यासाठी ही पुस्तकं आपल्याला आधार देणारी आहे. तर सरांना धन्यवाद देतो. यानंतर अध्यक्ष मनोगतासाठी मी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एस साळुंखे सर यांना विनंती.
दोनच मिनिटं घेतो. सर्वांना नमस्कार. वाचन संकल्प महाराष्ट्राचा हे महाराष्ट्र शासनाने विशेषतः आपल्या उच्च शिक्षण विभागाने जो एक ते पंधरा जानेवारी या दरम्यान हा उपक्रम आयोजित केलेला आहे. या उपक्रमाच्या निमित्तानं आज आपण व्यक्तिमत्व विकासासाठी वाचन का वाचावे, काय वाचावे, कसे वाचावे या संदर्भात कार्यशाळा आयोजित केलेली होती. तर म्हणजे आपल्या परिसरातीलच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि एक आदर्श म्हणून वाचन चळवळीमधले एक ज्येष्ठ कवी म्हणा किंवा आदर्श म्हणा, त्यांना आपण आत्ताच ऐकलो. तर सरांनी बोलल्यानंतर मी काहीतरी त्याच्यावरती बोलणं इतपत मी खरोखरच त्या पात्रतेचा नाही याची याची जाणीव मलाही आहे. सरांनी खूप चांगली छान छान उदाहरण आपल्याला दिली. आपल्या परिसरातीलच जे काही लेखक आहेत किंवा काय वाचावं याच्या अंतर्गत जे सरांनी सांगितलं की आत्मचरित्र वाचा, तुमच्या वयाला आज मोटिवेशनल गोष्टीसाठी त्यात त्याची गरज आहे. जसं अग्निपंथचं उदाहरण दिलं तसं रतन टाटा सुद्धा एक आपल्यातलं एक अतिशय श्रेष्ठ असं एक आहे. त्यांच्याबद्दलची सुद्धा बरीचशी अशी उदाहरणं आहेत. एका मोठ्या उद्योग समूहाचा प्रमुख असताना सुद्धा साधं कसं राहावं याचं उत्तम उदाहरण. तुम्हाला वाचायचं असे वाचायचंच असेल तर मी इडली आणि आर्किड नावाचं डॉक्टर विठ्ठल कामतचं पुस्तक आहे, जे हॉटेल व्यावसायिक होते, ते वाचू शकता. आर्किड म्हणजे त्यांच्या इको फ्रेंडली हॉटेलाचं नाव आहे. जगातलं पहिलं इको फ्रेंडली हॉटेल हे विठ्ठल कामतांनी सुरू केलं. पण तुम्ही एस वायला ज्या वेळेला होता त्यावेळेला मी एक उदाहरण सांगितलेलं होतं सरांच्या पुढे, एक मिनिटामध्ये ते मी मांडतो. सर, एक विठ्ठल कामत एका दिवशी आत्महत्या करायचा विचार करत होते आणि त्यांच्या तिसऱ्या चौथ्या मजल्यावर ते घरात बसले होते आणि आता कशा कशा पद्धतीने आत्महत्या करायची असं त्यांच्या मनामध्ये विचार सुरू होता. आणि हा विचार करत असताना त्यांनी खिडकीतून पुढे बघितलं तर पुढे एक इमारत होती आणि त्या इमारतीवरती कुठंतरी चौदाव्या पंधराव्या मजल्यावरती एक पेंटर त्या ते पाळणा असतो, त्या पाळण्यावरून रंगवत होता. आता त्यांचं आत्महत्येचं कारण होतं की त्याने एक हॉटेल सुरू केलं होतं आणि ते तोट्यात गेलं होतं, थोडंसं कर्ज झालं होतं, घरातल्यांचं सहकार्य त्यांना घ्यायचं नव्हतं, स्वतः काही.